शिवसेनेला नकली म्हणणारे उद्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नकली म्हणतील हे मी व्यक्त केलेलं भाकीत भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्या मुलाखतीवरून स्पष्ट झालंय. कारण नड्डा यांनी संघाची उपयुक्तता संपल्याचं विधान केल्याकडे ठाकरे यांनी लक्ष वेधलंय. महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद शनिवारी आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 48 पैकी 46 जागा मिळतील असा दावा केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट अध्यक्ष शरद पवार यांनी खरगे यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला, तर सर्वच्या सर्व 48 आघाडीला मिळतील असं ठाकरे यांनी सांगितलं. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात जी आश्वासनं दिली आहेत त्यावर इंडिया आघाडीतील घटक पक्षांशी चर्चा करून किमान समान कार्यक्रम तयार केला जाईल. काँग्रेसचा जाहीरनामा मुस्लिम लीगसाठी तयार केला गेलाय अशी टीका करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता म्हणतात माओवाद्यांची त्यावर छाप आहे. मोदी एकावर कुठल्या तर विधानावर ठाम राहा, तुम्हीच माओचे बाप आहात असा प्रतिहल्ला त्यांनी मोदीवर केलाय. माझ्या देशभक्त बंधू भगिनींनो या शब्दाला आक्षेप घेणारे देशद्रोही आहेत असा टोला ठाकरे यांनी भाजपाला लगावलाय. देशातील हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व देशभक्त आहेत असं ते म्हणाले. राहुल गांधी आता निवडणुका होईपर्यंत सावरकरांबद्दल काही बोलत नाहीत अशी टीका भाजप करत आहे. त्यावर हा काही निवडणुकीतील मुद्दा आहे का असा सवाल शरद पवार यांनी केला.